नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. चिंता आहे ती युद्धसमाप्तीनंतरच्या परिवर्तनाची. काय होईल या युद्धसमाप्तीनंतर? सामान्य मानवाच्या जीवनात याही काळात खूप परिवर्तन होईल का? आपण एका राजकुलाशी संबंधित असलेल्या परिणामांचा विचार करतो आहोत. पहिल्या दुसऱ्या महायुद्धानंतर, देशाच्या फाळणीनंतर मानवी मनावर झालेले परिणाम ठाऊक आहेतच. आणि म्हणूनच या वाक्याचा विचार करताना मी नखशिखांत हादरते. कोण मृत्यूच्या पाशात अडकेल, कोण मृत्युमुखी पडेल, कोण यातून मागे राहील, काहीच निश्चित नाही. सगळीकडे परिस्थिती संदिग्ध आहे. अशा स्थितीत उर्वरित मानवांना कोण समजावून सांगेल परिवर्तन नेमकं कसं आहे? उर्वरित मानवाला कोणत्या संकटांचा सामना करावायचा आहे हेही निश्चित नाही. व्यासांची चिंता किती रास्त आहे. आणि म्हणूनच तो व्यास आहे, द्रष्टा आहे, काळाच्या पलीकडे बघायला शिकवतो. माझ्या मदतीला काळ वेळेवर धावून आला. प्रणाम महात्मन, उचित समयी आलात. खूप उदास वाटत होतं. युद्ध बघतेस, परिणामांचा विचारही करतेस, दोन्ही पातळ्यांवर करतेय. हे इतिहासातलं महाभयंकर युद्ध बघतेय, प्रत्यक्षात एक अनोखं युद्ध जगतेय. मी ते जाणू शकतो, पण त्यानं काय होणार? चिंता करण्यापेक्षा विचार कर. येणाऱ्या परिस्थितीला तोंड कसं द्यायचं, त्याच्या परिणामांची तीव्रता कमी कशी करायची, येणाऱ्या परिवर्तनाचं स्वागत कसं करायचं याचाही विचार कर. प्रत्येक गोष्टीकडे नवनिर्मितीची जन्मदात्री म्हणून बघ. युद्धाकडे सुद्धा. हो, जे युद्ध गेले काही दिवस तू बघतेस, त्यानं उद्विग्न विषण्ण होतेस, त्या या भारतीय युद्धानं मानवाला काहीच दिलं नाही. विचार कर. गीता, मी उत्साहाने म्हटलं. ह्या युद्धानं गीता दिली, जीवनाचं मूलभूत तत्त्वज्ञान दिलं. खूप मोठी उपलब्धी आहे या युद्धाची. प्रत्येक गोष्टीचे दोन परिणाम असतात. वाईट नष्ट झालं त्यातून चांगलं निघतंच, पण त्याबरोबर जे चांगलं नष्ट होतं त्यातूनही कधीकधी अधिक चांगलं निघू शकतं. निसर्ग तुम्हाला धडा शिकवतोच, त्याचं मूल्य खूप जास्त असतं. आणि म्हणून व्यासांची एवढी कळकळ आहे की आपण पूर्वजांच्या वर्तनातून अर्थात आपल्या इतिहासातून शिकलो तर हे असं दुःख देणारं मूल्य चुकतं करणं वाचेल. काळाचा आवाज थांबला. मला एकदम शांत वाटलं. एखादा गुंता सोडवायला बसलेलं असताना अचानक धाग्याचं सुरुवातीचं टोक सापडावं आणि आपण भराभरा गुंता उलगडायला लागावं, अगदी तसंच. एखादं आक्रीत ऐकावं आणि तसं विस्मित होऊन महाराज धृतराष्ट्र संजयाचं कथन श्रवण करीत होते आणि त्यांच्या मनचक्षूपुढे ते दृश्य साकार होत होतं. युद्धाच्या धुमश्चक्रीनंतर शांतपणे निद्रिस्त पांडव सैन्याच्या शिबिरात सर्वांचा काळ होऊन प्रवेश केलेल्या अश्वत्थाम्यानं प्रथम धृष्टद्युम्न, त्यानंतर पाठोपाठ एक पांडव वीर उत्तमौजा, युधामन्यू आणि इतर रथी महारथींवर आक्रमण करून निर्घृण वध केला. मग तो पांडवांच्या शिबिरात गेला. प्रथम त्यानं शिखंडीवर आक्रमण केलं. त्याच्यावर आक्रमण करून येणारे द्रौपदीचे महाबलाढ्य पुत्र प्रतिविंध्य, सुतसोम, शतानिक, श्रुतकर्मा, महारथी श्रुतकीर्ती यांचा संहार केला. आवेशानं भीष्महत्या शिखंडीजवळ जाऊन त्यानं त्याचे तलवारीनं दोन तुकडे केले. कृष्ण, पाच पांडव आणि सात्यकी हे शिबिरात नसल्यामुळे अश्वत्थामा पांडवांच्या या महान रथी महारथींचा विनाश करू शकला. कृतवर्मा आणि कृपाचार्यांच्या साहाय्यानं हे अमानुष कृत्य करून ते तिघंही दुर्योधन जिथं होता तिथं पोहोचले. दुर्योधन मोठ्या कष्टानं श्वासोच्छवास करीत होता. त्याची चेतना जवळजवळ गेलेली होती. मुखातून धर्तीवर रुधिराची धारा वाहत होती. ते चाटण्यासाठी हिंस्र पशु कुत्री त्याच्या भोवती होती. मोठ्या कष्टानं चेतनावस्थेत राहण्याचा प्रयास करून तो त्यांना दूर ठेवीत होता. त्याच्या दोन्ही मांड्या फुटल्या होत्या. रक्तात लडबडून धर्तीवर पडला होता, तडफडत होता. त्याची ती अवस्था पाहून मृत्यूच्या तांडवातून वाचलेले हे तीनही वीर त्याला घेरून खाली बसले. तिघही रक्तानं माखले होते. आपल्या राजाला अशा अवस्थेत दुःखानं पीडित होऊन ते विलाप करू लागले. त्यांच्या मुखातून वाहणारं रक्त पुसू लागले. अश्वत्थामानं त्याला पांडवांच्या केलेल्या संहाराची सुवार्ता दिली. हे भरतनंदना, राजा दुर्योधना, द्रौपदीचे आणि धृष्टद्युम्नाचे सर्व पुत्र मारले गेले. सर्व पांचालांचा संहार झाला. मत्स्य देशाची उरलेली सेनाही मारल्या गेली. रात्री निद्राधीन असलेल्या सर्व मानव आणि वाहनांसह सर्व शिबिरांचा आज मी नाश केला. राजा, मी स्वतः रात्री शिबिरात प्रवेश करून पापी धृष्टद्युम्नाला पशुप्रमाणे बुकलून मारलं. पांडवांचं शिबिर अग्नीच्या भक्ष्यस्थानी पाडलं. हे प्रिय शब्द कानी पडताच दुर्योधन सावध झाला. मूर्छा काही काळ दूर झाली. तो म्हणाला, मित्रश्रेष्ठा, जे भीष्म द्रोणांना कर्णालाही साधलं नाहीस ते तू करून दाखवलंस. आता मी निश्चिंत झालो. शिखंडी आणि धृष्टद्युम्न यांना शासन व्हायलाच हवं होतं. आता आपली गाठ स्वर्गात पडेल. आणि म्हणून तो स्तब्ध झाला. हे राजा, संजय धृतराष्ट्राला म्हणाला, अशा प्रकारे तुझ्या पुत्राचा मृत्यू झालाय, जो पुण्यधाम स्वर्गलोकी गेलाय, त्याचं पार्थिव मात्र पृथ्वीवर पडू नये. सर्वप्रथम रणांगणावर गेला होता तो सर्वात शेवटी धारातीर्थी पडला. मृत्यूपूर्वी त्यानं त्या तिघा वीरांना आलिंगन दिलं. अश्वत्थाम्याच्या तोंडून ती करुण वार्ता ऐकून मी शोकानं व्याकुळ झालो आणि प्रातःकालापूर्वी इकडे परत आलो. आज कौरव पांडव सेनेचा हा घोर विनाश झाला.
कौरवांकडे 3 आणि पांडवांकडे 7 असे केवळ 10 वीर आणि युयुत्सू या नरसंहारातून जिवंत राहिलेत. राजा, मला महर्षी व्यासांनी दिलेली दिव्यदृष्टी आता नष्ट झाली आहे, संजय म्हणाला. काही वेळानं राजा धृतराष्ट्राला तसंच शोकामग्न अवस्थेत सोडून संजय तिथून निघून गेला. कितीतरी काळ धृतराष्ट्र थिजल्यासारखा आपल्या आसनावर बसून होता. नियतीच्या एका महान नरमेधाची समाप्ती झाली. परिणामांची काळी छाया आकाशभर पसरली. पांडवांच्या शिबिरात मृत्यूच्या तांडवाच्या खुणा विखुरल्या होत्या. अमानुषतेच्या, मानवाच्या आदिम जानवर असलेल्या मानव एखाद्या क्रोधाच्या आहारी गेला की त्याला कुठल्याच ज्ञानाचा काहीच उपयोग नसतो हे सिद्ध करणारे पुरावे जिथे तिथे विखुरले होते. त्यात आपले पुत्र बंधूच प्रामुख्यानं बळी पडलेले पाहून द्रौपदी शोकाकुल होऊन संतुलन घालवून बसली. त्यांचा संहार झाला त्यावेळी ती उपप्लव्य नगरात होती. अत्याधिक शोक करून तिने भीमाला अश्वत्थाम्याचा वध करण्यासाठी उद्युक्त केलं. हे पांचाली, भीमानं द्रौपदीला समजावण्याचा प्रयास केला. अश्वत्थामा आता अरण्यात निघून गेलाय. तो मृत झाला किंवा नाही तुला कसा विश्वास देता येईल? शिवाय आता हे युद्ध देखील समाप्त झालंय, ते मी जाणत नाही. अश्वत्थामा स्वतःच्या मस्तकी एक अमूल्य मणी धारण करतो, तो मला आणून द्या, म्हणजे माझा विश्वास बसेल. तो मणी महाराज युधिष्ठिर यांच्या मस्तकी धारण केलेला पाहून माझं समाधान होईल, अन्यथा मी अन्नजलाचा त्याग करून प्राणत्याग करेन, द्रौपदी म्हणाली. त्यावर भीम नकुलाला सारथी करून अश्वत्थाम्याचा शोध घेत त्याच्या रथाची चिन्ह बघत वनाच्या दिशेनं निघाला. प्रतिशोधाचा वन्ही शमतच नव्हता. कोणीच त्यासाठी प्रयासही करत नव्हतं. त्याला तसा निघालेला बघताच कृष्ण युधिष्ठिराला म्हणाला, पांडुनंदना, आपला बंधू भीम पुत्र शोकानं व्याकुळ होऊन अश्वत्थाम्याच्या वधाची कामना करून एकटाच त्याच्यावर आक्रमण करून जातोय. तू त्याच्या सहाय्याला का जात नाहीस? स्वतः सर्व आयुधांनी संपन्न होऊन अशा रीतीनं रथावर आरूढ झाला आणि त्याच्या मागोमाग अर्जुन आणि युधिष्ठिर त्या रथात बसले. श्रीकृष्णानं अश्वांना हाकारताच ते वेगवान अश्व काही क्षणातच भीमाच्या रथाच्या निकट पोहोचले. त्यावेळी भीम क्रोधानं प्रज्वलित होऊन शत्रूचा संहार करण्यासाठी सज्ज झाला होता. त्यामुळे ते त्याला थांबवू शकले नाहीत. गंगेच्या तीरावर महर्षी व्यास अनेक ऋषींबरोबर बसले होते. त्यांच्या निकट अश्वत्थामा देखील होता. शरीरावरील घावांवर घृत लावलं होतं. दर्भाचं वस्त्र धारण केलं होतं. दुरूनच त्याला बघून भीम आपलं धनुष्य घेऊन त्याच्याकडे धावला. अश्वत्थामा निशस्त्र होता. त्याची दृष्टी त्याच्यावर आक्रमण करून येत असलेल्या भीमावर, पाठोपाठ येणाऱ्या रथारूढ कृष्ण, अर्जुन, युधिष्ठिर यांच्याकडे पाहून तो व्यथित झाला. त्याला आता अस्त्र सोडणंच श्रेयस्कर वाटलं.
त्यानं आपलं सर्वोत्तम अस्त्राचं स्मरण केलं आणि जवळचं एक तृणपात उचलून अभिमंत्रित करून क्रोधानं दिव्यास्त्राचा प्रयोग केला आणि कठोरपणे शब्द उच्चारले की हे अस्त्र सर्व पांडवांचा नाश करो. त्याबरोबर त्या तृणातून भयंकर अग्नी प्रगट झाला. असं वाटलं तो त्रिखंडाला दग्ध करेल. थाम्याच्या हालचालींवरून कृष्णानं त्याच्या मनातले भाव जाणले आणि अर्जुनाला म्हणाला, तुला द्रोणांनी दिलेल्या दिव्य अस्त्राचा प्रयोग करण्याचा समय आता आलाय. तू सुद्धा ब्रह्मास्त्राचा प्रयोग कर. त्याशिवाय अश्वत्थाम्याचं अस्त्र शांत होणार नाही. अर्जुनानं धनुष्याला बाण लावला. सर्वप्रथम आचार्यपुत्राचं कल्याण असो अशी प्रार्थना केली आणि नंतर सर्व बंधूंच्या मंगलाची कामना करून देव आणि गुरुजनांना मनोमन प्रणाम केला. ब्रह्मास्त्राने शत्रूचं ब्रह्मास्त्र शांत हो असा संकल्प करून सर्वांच्या कल्याणाची भावना मनी धरून स्वतःचं दिव्य अस्त्र सोडलं. अर्जुनाचं अस्त्र अचानक प्रज्वलित झालं. त्यातून प्रलयाग्नीप्रमाणे मोठमोठ्या ज्वाला उत्पन्न होऊ लागल्या. त्याचवेळी अश्वत्थाम्यानं सोडलेलं अस्त्र तेजोमंडळानं व्याप्त होऊन मोठमोठ्या ज्वाळांनी जळू लागलं. सर्व आकाश अग्नीच्या लोळांनी भरून गेलं. दोन्ही अस्त्रांचं तेज आणि त्या स्थानी स्थिर झालं. तेव्हा मानवी कल्याणाची कामना करणारे सर्व प्राणीमात्रांचं हितचिंतक महर्षी व्यास आणि नारद दोघंही अर्जुन आणि अश्वत्थामा यांचा क्रोध शांत करण्यासाठी त्यांच्या त्या दोघांच्या प्रज्वलित अस्त्रांच्या मध्यभागी जाऊन उभे राहिले. अस्त्रांच्या मध्यभागी ते दोन महर्षींवर दोन प्रज्वलित अग्निप्रमाणे दिसू लागले. सर्व लोकांच्या हितेच्या इच्छेनं अस्त्राचं तेज शांत करण्यासाठी ते तिथे आले होते. व्यास म्हणाले, वीरांनो, पूर्वी अनेक महारथी होऊन गेले. ते अनेक अस्त्रांचे जाणकार होते, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारे मानवावर या अस्त्रांचा प्रयोग केला नव्हता. तुम्ही असं विनाशकारी साहस का केलं? त्या महान ऋषींचं ते कळकळीचं भाषण ऐकून अर्जुनानं समयोचित कर्तव्याचा विचार करून आपल्या अस्त्राचा उपसंहार करायचा विचार केला. हात जोडून तो त्या दोघांना म्हणाला, हे महर्षींनो, मी तर केवळ शत्रूचं अस्त्र शांत व्हावं या उद्देशानं शस्त्र सोडलं. मी ते परत घेतो, पण अश्वत्थाम्याच्या अस्त्रानं तेजानं त्या सर्व काही दग्ध होईल. आपण दोघंही देवतातुल्य आहात. आपण मार्गदर्शन करावं. अर्जुनानं ब्रह्मास्त्र परत घेतलं. एकदा सोडलेलं अस्त्र परत घेणं देवांनाही सुलभ नव्हतं, ते अर्जुनानं करून दाखवलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.